की मूर्ती निवडताना कशा पद्धतीने त्या मूर्तीची निवड करावी. तर याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी मूर्ती बाप्पांची आहे, बाप्पांचे चरण जे असतात त्या ठिकाणी लक्ष केंद्रित करावं. मूर्ती आपण निवडताना आपल्याला ही सूर्यस्वरातली बाप्पांची मूर्ती दिसते बघा. या मूर्तीमध्ये बाप्पांचा आपल्याला दिसून येईल की उजवा पाय जो आहे तो खाली आहे, डावा पाय तो वरती आहे, पेढीच्या वरती म्हणजे गादीवर डावा पाय आहे आणि उजवा पाय खाली आहे. तर ही जी मूर्ती आहे ती सूर्यस्वरातली मूर्ती आहे. सूर्यस्वर हा जसा सूर्य आहे, सूर्य की आपल्याला तो देणार आहे, म्हणजे सूर्यापासून आपल्याला प्रकाश मिळत असतो, उष्णता मिळत असते, ऊर्जा मिळत असते, बरोबर आहे, तेज मिळत असतं, आपल्याला उत्साह मिळत असतो. तर तसं ह्या मूर्तीमध्ये आपण जर आपल्याला आपल्या घरी मूर्ती ठेवायची झाली देवाऱ्यामध्ये, तरीसुद्धा आपण जी काही पंचधातूची मूर्ती असेल, काही जणांकडे अष्टधातूची मूर्ती असते, काही जणांकडे चांदीची मूर्ती ठेवतात, काही जण पितळेची मूर्ती ठेवतात. तर जे तुमच्या आवडीने घरातल्या नित्यपूजेमध्ये ठेवायची झाली तरीसुद्धा तुम्ही उजवा पाय जो बाप्पांचा तो खाली असलेली ही सूर्यस्वरातली मूर्ती ठेवू शकता, की जेणेकरून ती मूर्ती आपल्या वास्तुदेवतेचं, आपल्या पूर्ण वास्तूचं, पूर्ण वास्तूतील व्यक्तींचं आणि वास्तूतील वस्तूंचं काय करते, तर संरक्षण करते, त्याला कवच प्रदान करते. आणि त्याचबरोबर जे आपल्या घरातील जर आपले लहान लेकरं असतील, बालगोपाळ शिकणारे असतील, कॉलेजमध्ये जाणारे लेकरं आहेत, तर त्यांना उत्तम प्रकारे सद्बुद्धी देण्यासाठी या पद्धतीने या स्वरातून ह्या मूर्तीचं कार्य सिद्ध होतं. म्हणून आपल्या नित्यपूजेमध्ये सुद्धा तुम्ही जी मूर्ती ठेवायची, अर्थात ती मूर्ती छोटी असेल, बरोबर आहे, तर नित्यपूजेतली मूर्ती तुमच्या छोटी असते, तर त्यामुळे त्या पद्धतीने मूर्ती तुम्ही निवडताना उजवा पाय खाली असलेली मूर्ती तुम्ही आपल्या घरी आहे की नाही याचा आता तुम्ही पण तुम्हाला पाहू शकाल. जे बाप्पांचे चरण जर आपल्याला दोन्ही चरण जर एकत्रित म्हणजे खाली आपल्याला दिसले, म्हणजे दोन्ही चरण बाप्पांचे जे आहेत ते एकत्रित स्वरूपात दिसले, तर समजायचं आहे की ती मूर्ती जी आहे बाप्पांची सुषुम्ना स्वरातली मूर्ती आहे. सुषुम्ना स्वर काय काम करतो, तर देणं पण नाही आणि घेणं पण नाही, बरोबर, देणं पण नाही आणि घेणं पण नाही. म्हणजे तुम्हाला हे बघा दोन्ही पाय जे आहेत ना ते एकत्र त्या ठिकाणी दिसत आहेत मूर्तीचे, बरोबर आहे. तर त्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला सुषुम्ना स्वर जो आहे तो त्या प्रवाहात आपल्याला, म्हणजे आपल्याला काय असतं की आताच्या ह्या कलियुगाचा जो महिमा आहे की आपल्याला लवकरात लवकर आपले सगळे शुभसंकल्प पूर्ण व्हावे तसं प्रत्येकाला वाटतं. तर इथे सुषुम्ना स्वर तुम्हाला काय करेल की जास्तीत जास्त तुम्हाला केवळ आणि केवळ आध्यात्मिक ऊर्जा देत राहील. परंतु आत्ताच्या ह्या युगामध्ये आपल्याला आध्यात्मिक